नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मुंबईची सुरुवातीची एक ब्रेकिंग बातमी येते. मुंबईमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढूनही नागरिकांचा निष्काळजीपणा दिसतोय. vikhroli kannamwar nagar येथे लॉकडाऊनमुळे बंद असलेलं भाजी मार्केट आज सुरू झालंय. मात्र भाजी बाजार सुरू होताच नागरिकांची तिथं मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहायला मिळतीये. लोक बिनधास्तपणे मास्क न लावता, सोशल डिस्टन्सिंगचे निर्बंध न पाळता रस्त्यावर भाजी खरेदी करताना आपल्याला दिसतायत. तर आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सुमेध पकिडे आपल्यासोबत आहेत. सुमेध, आपण पाहतोय कोरोनाचा प्रादुर्भाव राज्यात वाढलेला असताना देखील अजूनही नागरिक बेफिकीरपणे रस्त्यावर फिरताना दिसतायत.
मनाली, हे दोन दिवसापासून व्हॉट्सअपवर आणि अनाउन्समेंटद्वारे लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत ही माहिती पोहोचवल्या गेली की जो बाजार रोजचा गुजरी बाजार आहे हा संभाजी मैदानात हलवण्यात येणार आहे. त्यासाठी आज मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असा काहीतरी त्यांनी दिवस ठरवलेले होते आणि त्यानुसार आज मंगळवारी हा बाजार संभाजी मैदानात हलवण्यात आला आहे. मोठं मैदान आहे, पण तरीही लोक सोशल डिस्टन्सिंग न पाळता लोकांनी प्रचंड गर्दी केली आहे. लोक काही लोक मास्क लावून आहेत, काही लोक विदाऊट मास्क आहेत आणि का कुठलीही म्हणजे आकडा वाढतोय दिवसेंदिवस मुंबईचा प्रचंड प्रमाणात, सातशेने आठशेने देशभरातला आकडा वाढतोय.
हम्म हम्म
पण ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून लोकांनी गर्दी केली आहे. लोक कोणाला ऐकत नाही आहेत. आता मनसे, काही मनसेचे कार्यकर्ते तसेच काही शिवसेनेचे कार्यकर्ते येऊन लोकांना समजवण्याचा प्रयत्न करतायत की डिस्टन्स ठेवा, सगळ्यांना सगळ्या गोष्टी मिळतील, पण तरी लोक दुर्लक्ष करतायत. मनाली.
अगदी बरोबर आहे सुमेध, धन्यवाद संपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय मुंबईतल्या vikhroli kannamwar nagarमध्ये भाजी बाजार आजपासून सुरू झालेला आहे आणि भाजी खरेदी करण्यासाठी लोकांची एकच झुंबड पाहायला मिळतेय. सोशल डिस्टन्सिंगचं कोणत्याही प्रकारे पालन केलेलं दिसत नाहीये. नागरिक देखील स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांचा जीव सुद्धा धोक्यात घालतायत अशा प्रकारे बेफिकीरपणे वागून. त्यामुळे नागरिकांना पुन्हा एकदा वारंवार हेच आवाहन करण्यात येत आहे, कृपया घरी बसा, गरज नसल्यास घराबाहेर पडू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं सोशल डिस्टन्सिंगचे जे निर्बंध आहेत ते मात्र पाळा. तर राज्यातल्या कोरोनाग्रस्तांच्या संख्येत झपाट्यानं वाढ होत असल्यामुळे चिंता वाढली आहे. राज्यात एकशे वीस नव्या कोरोना रुग्णांची भर पडली आहे. तर मुंबईमध्ये एका दिवसात अडुसष्ट कोरोनाचे नवे रुग्ण आढळून आले आहेत आणि त्यामुळे राज्यातली कोरोनाग्रस्तांची संख्या आठशे अडुसष्ट वर जाऊन पोहोचली आहे. त्यापैकी पाचशे सव्वीस एकट्या मुंबईतील आहेत आणि कोरोनाग्रस्तांची संख्या पाचशे सव्वीस झालेली असून पुण्यात कोरोनाचे एकूण एकशे एक्केचाळीस रुग्ण आहेत. तर आज मुख्यमंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कॅबिनेट मंत्र्यांशी संपूर्ण परिस्थितीबाबत चर्चा करणार आहेत.
तर अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. थेट सागरकडे आपण जाऊयात. सागर, आपण पाहतोय राज्यात कोरोनाग्रस्तांचा आकडा जो आहे तो आठशे अडुसष्ट वर पोहोचलाय. मृत्यूंच्या संख्येत देखील वाढ होतीये. मुंबई, पुणे अनेक शहरांमध्ये हीच परिस्थिती आहे. सोशल डिस्टन्सिंग पाळलं जात नाही आणि लॉकडाऊन बाबत राज्यात नेमकं काय होणार? तर आज जी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जी बैठक घेतली जाणार आहे मुख्यमंत्र्यांसोबतची आणि कॅबिनेट मंत्र्यांसोबतची, नेमकं या बैठकीमध्ये या सगळ्या मुद्द्यांवर काय निर्णय होईल, काय चर्चा केली जाईल, काय अधिक माहिती आहे?
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज दुपारी वर्षा या निवासस्थानी काही प्रमुख कॅबिनेट मंत्र्यांना बोलवण्यात आलेलं आहे. यामध्ये कदाचित जी माहिती मिळते त्यानुसार अजित पवार आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, तसंच विशेष म्हणजे जयंत पाटील आहेत की सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रुग्ण आढळलेले आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज महत्त्वाची चर्चा केली जाईल. जे मुंबईच्या बाहेर आहेत म्हणजे इतर मंत्र्यांना मुंबईत येणं शक्य नाही, अशा कॅबिनेट मंत्र्यांशी फोनद्वारे, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला जाईल असं सांगितलं जातं. प्रत्येक जिल्ह्यामधले आढावा घेतला जाणार आहे. कलेक्टर असतील आणि मिनिस्टर्स असतील अशा माध्यमातून चर्चा केली जाईल. त्यानंतर महत्त्वाचे काही मंत्री कोर कॅ कॅबिनेटचे मंत्री एकत्रित बसतील आणि लॉकडाऊनच्या बाबतीतले काही महत्त्वाचे विषय चर्चेला येतील असं सांगितलं जातं. कारण की ज्या पद्धतीने मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये गेल्या दोन चार दिवसामध्ये रुग्ण वाढतायत आणि कदाचित असं सांगितलं जातं की या आठवड्यामध्ये मुंबईसाठी फार अत्यंत कठीण असा प्रसंग आहे, मोठ्या संख्येने रुग्ण वाढतील असं सांगितलं जातं. त्या अनुषंगाने काही प्रतिबंधात्मक उपाययोजना तर घेतलेल्याच आहेत, तरी देखील लोक आज बाहेर पडतायत. तर अजून काही कडक कारवाई करता येत आहेत का, इतर काही माध्यमातून त्यांना अपील करता येत आहे का, हे सगळे या सर्व पर्यायांवर विचार आज केला जाईल असं सांगितलं जातं. संध्याकाळी कदाचित राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे फेसबुकद्वारे संवाद देखील साधतील साधतील असं सांगितलं जातं. या सगळ्या परिस्थितीमध्ये राज्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागांमध्ये वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. लोकांना आज महिनाभर, आता महिना संपतो आहे, त्या अनुषंगाने घरी किराणा माल भरायचा आहे, त्यासाठी लोक मोठ्या प्रमाणात बाहेर येत आहेत. अनेक ठिकाणी रेशनिंगला धान्य उपलब्ध होत नाही, या यामुळे लोकांमध्ये नाराजी वाढते आहे. या संदर्भात देखील काही महत्त्वाचे निर्णय देखील आज अपेक्षित आहेत असं म्हटलं जातं.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे सागर, या संपूर्ण घडामोडीवर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास या माहितीबद्दल धन्यवाद. तर आता मुंबई